7 वर्षाचं आयुष्य एका बैलाला लागले आणि त्या बैलाच्या दशक्रिया विधीला तुम्ही एवढे 700-800 जण उपस्थित झाला. माणसाप्रमाणे बैलाला उचलून नेलं, काय ताकद असेल ती आणि काय ऊर्जा. तर माणसाचा जसा विधी करतात ना तसा बैलाचा विधी केला. मी बोलेल.
पहिल्या एक नंबरला गाडा केला त्या दिवसापासून आज तागायत पर कालपर्यंत सरपंच केसरीपर्यंत भारत एकच नंबर पळाला. वाडीमध्ये शिवलाटी घातलेल्या बैलांना भारत पुढे आला आणि जे अचानक काय झालं का जे बैल उदाळला तेवढ्या जाग्यामध्ये आखी पब्लिक गरगरा फिरून टाकली.
असं कोणत्याही गाडा मालकाच्या आहे ना नशिबी येऊ नये. आणि <clears throat> Bharat बैलांनी त्यांचं 2-3 वर्षात नाव चांगलं केलं होतं.
भारत बैलाचा विषय असा का भारत बैल हे तामिळनाडू मधून एक हिडू आला.
सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू आहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा गजर कीर्तनाचा सोहळा.
7 वर्षाचं आयुष्य एका बैलाला लागले आणि त्या बैलाच्या दशक्रिया विधीला तुम्ही एवढे 700-800 जण उपस्थित झाला ना, ही त्या बैलाची श्रीमंती, ही त्या बैलाची. आणि या परिवाराला मी धन्यवाद देतो. मी तो व्हिडिओ पाहिला दादा, ज्या दिवशी झालं ना त्या दिवशी व्हिडिओ पाहिला मी. अरे माणसाप्रमाणे बैलाला उचलून नेलं, काय ताकद असेल ती आणि काय ऊर्जा असेल. मी अनेक बैल मेलेली पाहिली, अनेक जनावर मेलेली पाहिले. लोक जेसीबीने उचलून नेते. कशानं? जेसीबीने उचलले तर टेलर मध्ये टाकते. काही काही जनावर मी मेलेली ट्रॅक्टरने वडीत नेलेली पाहिले. अरे काय बैलावरती प्रेम असेल, काय प्रेम असेल. या बैलाला पिरडी बांधावी कोणाची? बोला बोला बोला, कोणाची? कोणासारखी? मला वाटतं हे चुकून माणूस होणार असेल, बैल झालेला असावा. अरे बैलाला उचलून गाडीत आणले, हॉस्पिटलला नेले, पुन्हा घरी आणले. जसा हॉस्पिटल मधून माणूस घरी आणल्याच्या नंतर त्याला दारात मांडला जातो. दारात मांडून त्याची जशी आंघोळ घातली जाते. कोणाला? माणसाला म्हणतो मी, माणसाला. आधी ऐका, हा नजर हाती, हा लक्ष यायचे धुवून देऊ नका. माणूस हॉस्पिटल मधून आणल्यानंतर आंघोळ घातली जाते, त्याची पूजा केली जाते, औक्षण केलं जातं, त्या हरपचं कापड घातलं जातं, त्याला हार घातले जातात, मग पिरडी बांधली जाते आणि मग त्याला उचललं जातं. किती जणांनी? किती जणांनी? बोला बोला, किती जणांनी? 4 जण. आपल्याला 4 खांदेकरी येतील याच्यात गॅरंटी आहे का आपल्याला? खरं सांगा मोकळ्या मनाने.
पुढला शब्द लक्ष देऊन ऐका. मोकळ्या मनाने येते मला नाही वाटत, कारण आता उचली ते तर वय कुठं मांडी तर काय धाबेकरी येते ना, काय येते ते पण राहिले. चला त्याच्या पुढे बोलतो ऐका, त्याच्या पुढे बोलतो ऐका. त्या बैलाला तिरडी बांधली, कारण खऱ्या अर्थाने बऱ्याच दिवसापूर्वी यांचा एक बैल मेला होता. त्या बैलालाही त्यांनी असंच उचलून नेलं आणि त्यांना या बैलालाही तसंच तिरडी बांधली. तिरडी बांधून विसावा दिला. कोणाला? कोणाला? आपल्याला भेटलाय का अजून? आपल्याला आता निश्चिंतीने पावलं कुंडलीय धावा, जिथं निश्चिंत झाली आमुची निश्चिंती, जिथं निश्चिंत होता आलं पाहिजे, अरे त्याला विसावा म्हणतात. जे पाप संपणं, कर्म संपणं, वासना संपणं, तृष्णा संपणं, याला विसावा म्हणतात. आणि हा विसावा मला वाटतं गेल्यावरती नाही तर हा विसावा जिवंतपणे भेटला पाहिजे तुम्हाला. कधीतरी जीवनाच्या वाट्यात तर माणसाचा जसा विधी करतात ना तसा बैलाचा विधी केला. मी बोलेल ऐका, मी बोलेल, चुकून चुकून भारत हा माणूस होणार होता, मग बैल म्हणून जन्माला आला आणि त्याचा विधी कोणासारखा झाला? कोणासारखा झाला? माणसाचा. अवता वनीत होत नाही माणसाचं. कोणाचं? माझ्या जीवनात घडलेलं प्रसंग. एक महिना दीड महिनापूर्वीची गोष्ट आहे बरं भाऊ. मला एक फोन आला, म्हणजे मला पाचव्या दिवशी दहावा आहे. मी तारीख लिहून घेतली. तारीख लिहून घेतल्यानंतर चौथ्या दिवशी मला फोन आला, उद्या लवकर या म्हणून नाही महाराज, दहावा दहाव्या दिवशी घेतो चालतं. दहावा उरकायचे का? मला सांगा फक्त, मग कारण मी उरकून घेतो, काय हरकत नाही. हा ऐका, असं होते आता माझं काय सांगत होतो? हा दहावा ऐकता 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 म्हणजे ऐकता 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 ऐकता. हा दहाव्या दिवशी मी परत तारीख पुढे लिहून घेतली. लिहून घेतल्यानंतर मला नवव्या दिवशी परत फोन आला, लवकर या म्हणून नाही महाराज, उद्या काय येऊ नका. हा म्हणलं का? म्हणलं दावा कॅन्सल झालाय. म्हणलं का? म्हणलं आमच्या दोघांचे भावाचे भांडणं झाल्या, आईचा दावा कुणी करायचा त्याच्यावर आमचा दावाच कॅन्सल झालाय गावातला, आम्ही नाशिकला चालवला. काय काय ऐकताय का दरेवाडी? हो दरेवाडी ऐकताय ना? ऐकताय ना? आणि इथं दहाव्याला जमा आहे कोणाच्या? कोण? तुम्हाला वाटतं भारत गेला, पण भारत कधी जन्माला आलाच नाही आणि कधीच मेलाच नाही. त्याचा आकार आला आणि त्याचा आकार गेला, त्याचं शरीर आलं, त्याचं शरीर गेलं, त्याचं तत्व तुमच्या आमच्या आजही त्याच्या आठवणीनं जिवंत नाही का? बोला बोला, जिवंत नाही का? या घरातली जी माणसं आहेत ना, ज्या वाडीला घाट घाटाचा राजा झाला एक इकडं, ऐका ऐका, बारी बसवली, घाटाचा राजा झालाय. आणि राजा होऊन शेवटपर्यंत त्यानं जवळजवळ मी माझ्या माहितीनुसार 25 का 30 घाट गाजवले, बरोबर ना? 25 का 30, 25 ते 30 घाट या बैलाने गाजवलेले आहेत. खऱ्या अर्थाने त्या एकाही घाटात मागे सरलेला हा बैल नाही. या बैलानं खऱ्या अर्थाने सरपंच केसरी म्हणून हा किताब मिळून हा बैल आजही अजरामर तुमच्या आमच्यात झालेला आहे. खऱ्या अर्थाने हिंद केसरी दावणीचा हिंद केसरी तू माझ्या जाण्याने पोरक झालं रे, जरी घरानं रंगच हिरावून घेतला त्या पांडुरंगाचा अर्धवट राहिलं तुझ्या दावणीचं चित्र. खऱ्या अर्थाने या दावणीला खऱ्या अर्थाने ज्या ज्यावेळेस मागाशी मी सुरुवातीला बोलून गेलो, एकच मिनिट घेतो तुमचा फक्त, ज्या ज्या वेळेस मालक हा दावणीला जाईल आणि दावणीला गेल्याच्या नंतर ज्यावेळेस या बैलाचं चित्र त्या मालकाला दिसणार नाही ना, त्यावेळेस खऱ्या अर्थाने त्या बैलाच्या डोळ्यात, त्या मालकाच्या डोळ्यात त्या बैलाविषयी नक्की म्हणजे नक्की डोळ्यात असलेला ते मिळणार. या माता भगिनी ज्यावेळेस गोट्यामध्ये शेंकूर करायला जातील, ज्यावेळेस त्याला कणकेचा गोळा करतील, तो कणकेचा गोळा चारायला ज्यावेळेस त्या बैलांना जातात ना, त्यावेळेस त्यांचा भारत आज या ठिकाणी त्यांना दिसणार नाही. आणि ज्यावेळेस तो दिसणार नाही ना, त्यावेळेस काय दुःख होतं ना, पोरगा गेल्याच्या नंतर जसं दुःख त्या आईला होतं ना, तसं बैल गेल्याचं दुःख या मालकांना होणार आहे, या मालकांना.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जरेवाडी येथे आणि जरेवाडी येथे कैलासवासी नारायण शेठ नबाजी जरे तिरकेवाले यांचा हिंदकेसरी भारत बैल काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. त्याला सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन यांच्या वतीने प्रथमतः भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगसान, एक हिंदकेसरी भारत बैल, जरे कुटुंबाचा भारत बैल आज दसक्रिया विधी, तर काय सांगसान भारत बैलाबद्दल?
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं जरे पाटला का अशी परंपरेनुसार 25-30 बैल होतीच. अचानक मोबाईल बैल पाहिला आणि बैल तर साधा ती होता, परंतु त्याची गुलामपणा बघून सर्व बघून जरे पाटलांनी ठरवलं बैल घ्यायचा. बैल घ्यायचा. त्यांनी आधी 4-2 वासरं तिकून आणलेलीच होती, परंतु हा बैल डोक्यात बसल्यामुळं तो माणूस त्या बैलाची 4.5-5 लाख रुपये किंमत सांगत राहिला. यांनी डायरेक्ट 2 लाख रुपयाला मागितला होता. एक दिवस आड्याल पड्याल झाला असं दुसऱ्या दिवशी 1 लाख आणि 61, 2,61,000 रुपयाला घेतला. बैल आणला. गुळानीची यात्रा जवळ आली होती किंवा आता आलेलीच आहे. अशा वेळेत आणला. एकदा लिमगावला रेशल म्हणून पळावला आणि डायरेक्ट बैल गुळांच्या गाठ्यात झुकला. त्या दिवशी भारतनी पहिल्या एक नंबरला गाडा केला. त्या दिवसापासून आज तागायत पर कालपर्यंत सरपंच केसरीपर्यंत भारत एकच नंबर पळाला. आता यांच्याकडे बैल भरपूर आहेत. दुसरी बैल घातली का बारी पहिल्या प्रत्येकाच बैलात गुण होती, परंतु जे आता आपल्याकडे नियम निघालेत फायनलला 10 गाडं 15 गाडं यापर्यंत भारत झुकला का फायनलला बारी मागं बघायची गरज नव्हती. असा भारत बैल होता आणि बैलाचा थोडासा गुलामपणा जास्त होता. निकुटवाडीमध्ये शिवलाटी घातलेल्या बैलांना भारत पुढे आला आणि जे अचानक काय झालं का जे बैल उदाळला तेवढ्या जाग्यामध्ये आखी पब्लिक गरगरा फिरून टाकली. असा बिगर असा म्हणजे कोणाला तू नौख्या माणसाला हात न घालून देणारा बैल. पण ह्या संघटनेची समधी एकजुटीने महापोरा असल्यामुळं यांनी कुठं वाया जाऊन दिला नाही, बैल कधी उदाळला नाही, काय नाही, बैल झोपला का एकच नंबर बारी व्हायची. परंतु आता परवा दिवशी जे यात्रा घडली मेदनकरवाडीची, ह्या यात्रेमध्ये 40 फूट किंवा 30-35 फूट तरी कांड बैलांना लागलं. कांड लागल्यामुळे भारतचं आज वर पळ होती, कांड पोटात शिरल्यामुळे बैलाला खाली काही कळालं नाही. त्या स्पीडच्या जोरामध्ये त्या मातीच्या ढिगाराला म्हणा किंवा धडाकला पडला आणि त्या पडल्यामुळे बैलांना तसा तो बैल तिथं जागेवर अर्धा मोर्धा त्याचा अंत झाला. परंतु यांनी भरपूर प्रयत्न करून डॉक्टर इकडं तिकडं नेऊन हिंडावला, पण डॉक्टरनी मनसरला आल्यामुळं त्या डेरंगे डॉक्टरनी मृत घोषित केला. मग बैल घरी आणल्यानंतर त्याचा सर्व माणसासारखा अंतविधी केला आणि आज 7व्या दिवशी त्याची दसक्रिया आहे. या दसक्रियासाठी सुद्धा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून आणि पुणे नगर जिल्ह्यातून सर्व बैलगाडा मालक या ठिकाणी आपल्या साक्षीने आज पाहिलं, उपस्थित राहिलं. खऱ्या अर्थाने दुःख अत्यंत मोठं होतं, पण आपण प्रत्येक माणूस आताचा कलियुगामध्ये आईबापाचं सुद्धा श्राद्ध करायला मागत नाही, कोणी भावकी गावकी कोणासाठी जमत नाही. परंतु आज बैलगाड्याचं नातं म्हणलं ना, तिथं कोणाला कोणती कास्ट जात पात धर्म पाहिला जात नाही. बैलगाड्याचं नातं आपल्या आईबापाच्या नात्यापेक्षा, बहीण भावाच्या नात्यापेक्षा इतकं अतूट आणि घट्ट नातं आहे. हे नातं जन्मोजन्मी तुटणार नाही आणि ह्यो नाद जोपर्यंत आहे, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत भारतची कीर्ती अमर राहील आणि बैलगाडा शर्यत सुद्धा अमर राहील, यात काही शंका नाही. मी या ठिकाणी आलेल्या सर्वांचं, माता पिता बंधू आणि भगिनींचं, जरे पाटील परिवाराच्या वतीनं सर्वांना मी त्यांचा आदर करतो आणि या परिवाराने या ठिकाणी येऊन भारतला आदरांजली वाहिली. आपल्या सर्वांच्या वतीनं भारतला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नाना, काय सांगसान आज भारत बैल आणि एक जुनाट गाडा मालक फिरकेवाले, काय सांगसान आज तुम्ही बैलगाडा क्षेत्रात एक नामांकित म्हणजे तुम्ही बघताय आज की आज भारत आज काळाच्या पडद्याआड आहे. आज दसक्रिया विधी होता, आज सगळे गाडा मालक इथं हजर आहे, तर काय सांगसान आज?
जरींचं पहिल्यापासून सगळ्यांना धरून असल्यामुळं सगळ्या गाडा मालक आणि सगळे <clears throat> सगळ्यांबरोबर संबंध चांगले असल्यामुळं असं कोणत्याही गाडा मालकाच्या नशिबी येऊ नाही, असं कोणत्याही गाडा मालकाच्या आहे ना नशिबी येऊ नये. आणि <clears throat> Bharat बैलांनी त्यांचं 2-3 वर्षात नाव चांगलं केलं होतं. आणि एक काळाची गरज आहे आता इथून पुढं. पहिल्या ज्या विमा कंपन्या होत्या, जिल्ह्यात एक विमा कंपनी व्हायला पाहिजे. सगळ्यांचं कुठल्याही शेतकऱ्याचं काही नुकसान झालं त्याच्यावर सगळ्यांनी एक काहीतरी कमिटी पाहिजे. असं झाल्यावर काहीतरी पुन्हा फुलाची पाकळी शेतकऱ्यांना देण्यात यावं, एवढंच मी म्हणतो या विषय भारतबद्दल.
तर मित्रांनो, भारत बैलाचे मालक आज इथं दसक्रिया आज विधी आणि दसक्रिया विधीमध्ये सर्व भारत बैलाचे फॅन शौकीन आज आलेले. आज थोडा भारत बैलाचा एक इतिहास आपण पाहू, काय सांगतात मालक. थोडा भारत बैलाबद्दल आम्हाला एक दोन शब्द सांगा.
भारत बैलाचा विषय असा का भारत बैल हे तामिळनाडू मधून एक हिडीओ आला, फोटो आला. मी पहिल्यापासून बैलगाड्या मध्ये वडिलोपार्जित मला मोठा आनंद. तर त्याचा हिडीओ आला, फोटो आला. आम्ही तो बैल तामिळनाडूमधून 2,61,000ला खरेदी केला. सटोजी बाबाची यात्रा एक 10-12 दिवस राहिली होती त्याच्या अगोदर. तर आम्ही आणला त्याला घरी, त्याचं रूपरेषा सगळं पाहून घरी आणला. नंतर आम्ही लिमगाव खंडोबाच्या घाटात रेशलला नेला. रेशलला तर रेशलला आम्ही त्याला झोपला. तर तो जो तळापून जे त्याने पहिल्यापून जे बटन ताट झाला तर शेवट बटन ताट झाला. त्याच्यानंतर सटाजी बाबाची यात्रा आली. पहिल्या दिवशी आपण मोठी बारी केली. दुसऱ्या दिवशी त्याला आपण म्हणलं घाटात शिकवाय न्यायचा, शिकवाय न्यायचा म्हणून आम्ही सटाजी बाबाच्या घाटात पहिला घाट त्याचा पहिला घाट झोपला. तर पहिल्याच घाटात त्यांनी 12 सेकंदाचा घाट होता, तो 11.82 पहिल्याच घाटात मानकरी ठरला. तो शेवटपर्यंत त्याचे 25, 30, 35 घाट झाले. सरपंच केसरी झाला, <clears throat> सरपंच केसरी झाला, अजून बराच हे झाला. तर काल मेदनकरी वाडीच्या घाटात सुद्धा तो एकच नंबर ठरला आणि निशाण पडलं आणि पुढं जे होतं ते होत्याचं नव्हतं झालं. एवढीच भारतबद्दल दोन शब्द. धन्यवाद.
शेतकरी पळवतात. काही शेतकऱ्यांचा उद्देश कसा असेल तो असेल, पण आम्ही गाडा जो पळीत होतो आमच्या भावाने आम्ही गाडा पळवण्याचं तत्व म्हणजे आमचं असं का आपण जसं तमाशे ठेवतो मनोरंजनासाठी, ते पाहण्यासाठी पब्लिक येत, ते कलाकार सगळ्या लोकांचं मनोरंजन करतात आणि त्यांना अंतरामध्ये आनंद देतात. तशा पद्धतीमध्ये आम्ही ते स्वरूप ओळखून घाटामध्ये बैल पाळवणं किंवा बैल झुपणं, गाडा दामाटणे हा विषय फक्त आमच्या डोक्यात एवढाच का जनतेने खुश राहिलं, जनता खुश राहिली तर आम्हाला पण फार आनंद असायचा. एवढंच आमचं देवापाशी मागणं असायचं, बाकी काय नाही.
धन्यवाद.